नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया मक्याची भजी. यासाठी मी इथं स्वीट कॉर्न मक्का वापरलेली नाही, इथं मी साधी मक्काच वापरलेली आहे. आज आपण या मक्कापासून भजी बनवणार आहोत. चला तर आपण सुरुवात पहिले या मक्का आपण सोलून घेणार आहोत. आपण बघू शकता अशा प्रकारे मक्याचे दाणे आता आपण काढून घेणार आहोत. स्वीट कॉर्न मक्काचा वापर जर भज्यांसाठी केला तर ह्या मक ह्या मक्याची भजी आपल्याला थोडी गोड लागतात. यासाठी मी इथे ही साधी मक्काच वापरलेली आहे. आपण सुरुवातीला या मक्याचे दाणे आपण काढून घेणार आहोत. मक्याची भजी खायला खूप स्वादिष्ट लागतात. अशा प्रकारे सर्व दाणे मी इथं काढून घेणार आहेत आणि ही मक्याची दाणे मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. जास्त बारीक आपल्याला ही पेस्ट करायची नाही. अशा प्रकारे आपण बघू शकता मी हा मका बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे, कोथिंबीर यांची पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला या मक्याच्या बारीक केलेल्या मक्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तसेच आपल्याला यामध्ये तीन चमचे तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे आहे, एक चमचा बेसनाचे पीठ टाकून घ्यायचे आहे, तसेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे, हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा जिरे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊन आपल्याला हे योग्य प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला थोडं पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे. लागेल तसे पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. हे बॅटर आपल्याला जास्त पातळ नाही करायचे आहे, थोडे जाडच ठेवायचे आहे, थोडे घट्टच ठेवायचे आहे आपल्याला हे बॅटर. अशा प्रकारे आपण हे बॅटर तयार करून घेतले आहे. आता आपण ही भजी आपण तळून घेणार आहोत.
अशा प्रकारे लालसर रंग रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. ही भजी एकदम कुरकुरीत अशी होतात, खायला पण खूप चांगलं स्वादिष्ट लागतात. आपण एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपली मक्याची भजी बनवून तयार झालेली आहे. धन्यवाद.